ज्याला तुम्ही मौज समजता त्याला आम्ही शौक समजतो. समजले का तुले? आणि बायकोनं बैल करून ठुला मले.
तेव्हा मग आता भांडे पण घासायला होते तुले आणि झाडू पण मारायला होते तुले.
समजले का तुले? बायकोचा बैल म्हणतात माले.
अरे म्हणा भाऊ, भलता पैसा पैसा करू नको. कधी बी मले तुला पैसा मागत ना, तुना बटवा हमेशा खाली तिकीन. रमता का तुले? छोटा ढोल म्हणतस माले.
अरे, लोक ज्याला मौज समजतस, आम्ही त्याला शौक समजतस. समजलं का तुले? कट्टर आंबेडकरवादी म्हणतात मले.
तुना औकात ते जास्त शोक येत म्हणा, तुना जावावर घंटा फरक पडत नाही, कारण तुना सारखा दिवाना गैरा येत म्हणा. हा.
अरे, लोक जेले मौज समजतस, आम्ही तेले शौक समजतस. समजना का तुले? सोनपापडी म्हणतस माले.
ए म्हण भाव, कुठं चालला विदेशले? त्यापेक्षा ये की आपलं खानदेशले. गैरे उपाधी रे भो. समजलं का तुले? चिक्के म्हणतात माले.
रक्तगट आहे ना, ए असो का बी असो, पण आपल्या रक्तामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे.
तर बोला कडक मध्ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे.
तर बोला कडक मध्ये.
जय भीम.
मत कर खुद पर इतना गुरूर, मैंने तेरे से अच्छे चेहरे ठुकराए.
तुझसे मेरा दीन धर्म है, मुझसे तेरी खुदाई, तुझसे मेरा दीन धर्म है.
डोया काय पाडाना म्हणा भाऊ, दिलले थोडा आराम दे. मना पा काय ध्यान दिरा ना, तुम्ही आयटमवर ध्यान दे. हा, समजना का तुले? काजू म्हणतस माले.
अहो येडे, तो देखी रायना डोया पाडीसन तुले, कारण की त्यांकडे आयटमच नाहीये देखाले तेले. समजना का तुले? भूषण म्हणतस माले न गाजर म्हणतस येले.